नमस्कार, मी डॉक्टर नरसिंग माने, मी मूत्ररोग अ, तज्ज्ञ आहे. युरोलॉजिस्ट म्हणून मी एस एम बी टी हॉस्पिटलमध्ये काम बघतो. तर आपल्याकडे युरोलॉजीशी रिलेटेड किंवा मूत्ररोग किंवा किडनीशी रिलेटेड जे आजार असतात त्याच्या सगळ्या सुविधा अवेलेबल आहेत. आपल्या सुविधांमध्ये जसं की ओ पी डी आहे, सोमवार ते शनिवार रोज ओ पी डी असते आपली नऊ ते पाच. ओ पी डीमध्ये कंटिन्युअस मी किंवा आमचे आणखी एक युरोलॉजिस्ट कलिग कंटिन्युअसली अवेलेबल असतात. त्याच्यानंतर आपल्याकडे सुसज्ज चांगले क्लीन वॉर्ड आहेत, जनरल वॉर्ड आहेत. जनरल वॉर्डमध्ये आणि आप- प्रत्येक पेशंटची काळजी घेतली जाते. भरपूर सिस्टर आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपल्याकडे स्पेशल रूम पण आहेत, ज्या से सेमी स्पेशल, स्पेशल किंवा डिलक्स रूम आहेत. ज्या पेशंटला प्रायव्हेट ट्रीटमेंट घ्यायची असते त्यांना आपण त्या रूममध्ये पण ठेवू शकतो. तिथलं स्टाफ आणि मॅनेजमेंट सगळं काही वेगळं असतं. पेशंटच्या सगळ्या सुविधा आणि त्यांच्या सगळ्या इच्छा तिथे पूर्ण केल्या जातात. त्यांना जास्ती काही त्रास तिथे होत नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे एकदम ॲडव्हान्स्ड नवीन मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आहेत. आपल्या डिपार्टमेंटसाठी खास एक ते दोन थिएटर अलॉट केलेले आहेत, जे की out of the other theatres आणि जे कंटिन्युअस डेली सोमवार ते शनिवार ऑपरेशन थिएटर रनिंग असतात. एखाद्या वेळेस आपल्याला गरज पडली तर आपण संडेला पण ऑपरेशन थिएटर चालवतो. त्याच्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर पेशंटला जे मॉनिटरिंगची गरज असते त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट I C you setup आपल्याला ओटीच्या एक दोन पावलावरतीच अवेलेबल आहे. म्हणजे रिकव्हरी रूममधनं पेशंट आपला I C मध्ये मॉनिटरिंगसाठी जातो. कोणतेही हाय रिस्क केस आपण इथे करतो, त्याचं सपोर्ट असतं I C यूचं. त्याच्या I C यूच्या सपोर्टमुळे आम्ही इथे कोणतीही मोठी हाय रिस्क केस सुद्धा करू शकतो. जिथं चोवीस तास इंटेन्सिव्हिस्टची अवेलेबिलिटी असते आणि पेशंटची प्रॉपर काळजी, मॉनिटरिंग आणि इन्फॉर्मेशन इथे मेंटेन केली जाते. जर एखाद्या पेशंटला पेर इथं या येण्यासाठी शक्य होत नसेल आजूबाजूच्या शहरांमधनं, तर आमच्या हॉस्पिटलतर्फे पंधरा दिवसाला एक ओपीडी आम्ही त्या सिटीमध्ये घेतो. जसं की नाशिकला आपली ओपीडी असते, जिथं आम्ही ॲज अ युरोलॉजिस्ट कन्सल्टंट म्हणून आपण ओपीडी बघतो. संगमनेरला ओपीडी असते पहिला आणि तिसरा शनिवार. त्याच्यानंतर भिवंडी, शहापूर, ठाणे, पालघर या पट्ट्यातल्या पेशंटला कव्हर करण्यासाठी आपण शहापूर आणि भिवंडीला पण दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी ओपीडी काढतो. या फॅसिलिटीसोबतच आपण आणखी पेशंटच्या, जे पेशंट ओपीडीला येऊ शकत नाही पण आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकतो, अशा पेरिफेरल एरियामध्ये आम्ही कॅम्प्स अरेंज करतो. फक्त मूत्ररोग रिलेटेड आजारांसाठी पूर्ण एक दिवस कॅम्प अरेंज करतो. त्या कॅम्पमध्ये आम्ही पेशंटचे सगळे त्रास ऐकून घेतो. त्याच्यानंतर त्यांचे सोनोग्राफी पण आपण तिथंच कॅम्पमध्ये करतो. सोनोग्राफी कॅम्प आणि रक्ताचे रिपोर्ट याच्यानुसार त्यांना जर काही ट्रीटमेंटची पुढे गरज असेल, जे की हॉस्पिटलला गेल्यानंतर भेटू शकते, अशा पेशंटला आपण तिथून त्यांचा ट्रान्सपोर्टचा सुविधा सुद्धा आपण उपलब्ध करून देतो, जेणेकरून त्या पेरिफेरल एरियामधनं ते आपल्या हॉस्पिटलला येऊ शकतात. इथे ट्रीटमेंट, ऑपरेशन सगळं झाल्यानंतर परत इथून त्यांना त्यांच्या लोकेशनला आपल्या ट्रान्सपोर्टेशननं आपण त्यांना पोचवून देतो. आणि एकदम सगळ्या सर्जरी, जवळपास नाईन्टी पर्सेंट सर्जरी ह्या आपण महात्मा ज्योतिबा फुले किंवा गव्हर्नमेंट स्कीमच्या अंडर करतो. जी त्या सर्जरी गव्हर्नमेंट स्कीममध्ये बसत नाही त्यांना एकदम कमीतल्या कमी दरामध्ये, जे कुठेच होऊ शकत नाही अशा दरामध्ये आपण त्यांना जी पाहिजे ती सर्जरी आपण इथे करून देतो. ज्या पेशंटला लघवीशी रिलेटेड, किडनीशी रिलेटेड त्रास असेल, जसं की लघवीला त्रास आहे, आग होणे, लघवी स्लो होणे, रात्री खूप वेळेस उठावं लागणे, लघवी लीक होणे, कपडे ओले होणे, किंवा एखाद्या पेशंटला लघवीमधनं रक्त जाणे, पोटामध्ये सारखं सारखं दुखणे, किंवा अगोदर काही वर्षा अगोदर स्टोनचा आजार होता बुवा, नंतर आपण कधीच चेक नाही केलेलं आहे, तर अशा पेशंटनी या फॅसिलिटीजचा उपयोग घ्यावा आणि जी ट्रीटमेंटची गरज आहे ते ट्रीटमेंट आमच्याकडनं करून घ्यावी. त्याचबरोबर लघवीचे जे त्रास असतात, लघवी किडनी किंवा लघवीची पिशवी, लहान मुलांमध्ये मुलींमध्ये पण हे त्रास खूप असतात, जे पॅरेंट्सच्याही लक्षात येत नाहीत. तर असे पेशंट पण आम्ही कॅम्प्समध्ये आयडेंटिफाय करतो आणि त्या लहान मुलांना मुलींना पण या लघवीच्या जे आजार असतात त्याचे आम्ही ट्रीटमेंट प्रोव्हाइड करतो. आपल्या इकडे पिडियाट्रिक्स डिपार्टमेंट पण आहे, त्याच्यामुळे पिडियाट्रिक डिपार्टमेंटच्या सपोर्टने आपण त्या लहान मुलांची पण मूत्ररोगाशी रिलेटेड ऑपरेशन्स किंवा ट्रीटमेंट आपल्या हॉस्पिटलला वाजवी दरामध्ये करतो. तर सगळ्यांनी या फॅसिलिटीचा उपयोग करून घ्यावा.